नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आज घेऊन आले आहे प्रत्येक महिलेला या प्रक्रियेतून जावे लागते ते म्हणजे menopause. Menopause म्हणजे मासिक पाळी बंद होणे, अर्थात रजोनिवृत्ती. जेव्हा एखाद्या स्त्रीला सलग बारा महिने मासिक पाळी येत नाही तेव्हा मेनोपॉज असल्याचे म्हणले जाते. थोडक्यात ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जिचा स्वीकार करणे महिलांसाठी आव्हानात्मक असू शकते. खास करून जेव्हा फॅमिली कंप्लीट नसते आणि मेनोपॉज येते तेव्हा ती जास्त चिंता व्यक्त केली जाऊ शकते. आम्ही आश्वस्त करू इच्छितो की आधुनिक ए आर टी, जे की असिस्टंट रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानाच्या मदतीने मेनोपॉजनंतरही गर्भधारणा करणे शक्य आहे. रजोनिवृत्तीनंतरही आईबाबा होण्याचा आनंद अनुभवता येणार आहे. मेनोपॉजमध्ये नेमकं काय होतं? मासिक पाळी संपते. जेव्हा एखाद्या स्त्रीला बारा महिने मासिक पाळी येत नाही तेव्हा तिला अधिकृतपणे मेनोपॉज आलेला असतो. मेनोपॉज येताना महिलांच्या अंडाशयातील इस्ट्रोजेन, प्रोजेस्टेरॉन या प्रमुख रिप्रोडक्टिव्ह हार्मोनची घट होऊ लागतो. अंडाशयातून एग्स सोडण्याची क्रिया अनियमित होते आणि मेनोपॉजमध्ये ओव्हरीज एग्स रिलीज करणे पूर्णपणे थांबवतात. हार्मोनल इम्बॅलन्समुळे शारीरिक आणि भावनिक बदल होऊ शकतात. आता मेनोपॉजची सुरुवात कधी होते? साधारणपणे पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दशकात मेनोपॉज येतो आणि चाळीस ते पन्नासच्या एजमध्ये मेनोपॉजची सुरुवात होते. मेनोपॉजची कमी अधिक लक्षणे दिसू लागतात. अर्थात प्रत्येकासाठी हा काळ वेगवेगळा असू शकतो. काही स्त्रियांना कमी वयात म्हणजे पस्तीस चाळीस वयात देखील मेनोपॉज येऊ शकतो. याला प्रीमॅच्युअर मेनोपॉज असेही म्हणतात. आता मेनोपॉजचे प्रकार बघू आपण. जेव्हा नैसर्गिक मेनोपॉज येतो तेव्हा स्त्रीच्या अंडाशयात नैसर्गिकरित्या फॉलिकल्स तयार करणे थांबते आणि तिच्या हार्मोनची पातळी कमी होते. एक असतो प्रेरित मेनोपॉज, जी की शस्त्रक्रिया किंवा रेडिएशन थेरपी किंवा केमोथेरपी यांसारख्या वैद्यकीय हस्तक्षेपांमुळे इंड्यूस मेनोपॉज येतो. मेनोपॉजचे टप्पे आहेत. मेनोपॉज ही एकाएकी घड घडणारी घटना नाही, तर ही एक क्रमिक प्रक्रिया आहे, काही वर्ष चालणारी प्रक्रिया आहे. मेनोपॉज ही प्रक्रिया तीन टप्प्यातून घडून येते. एक म्हणजे पेरीमेनोपॉज, दुसरं म्हणजे मेनोपॉज आणि तिसरं म्हणजे पोस्ट मेनोपॉज. आता पेरीमेनोपॉज म्हणजे काय, तर मेनोपॉज येण्यापूर्वीच टप्पा म्हणजे पेरीमेनोपॉज. यामध्ये मासिक पाळी अनियमित होते, मात्र पूर्ण बंद होत नाही. अधिक महिलांमध्ये साधारण पस्तीस ते चाळीस या वर्षी ही स्टेज निर्माण होते. यामध्ये हॉट फ्लॅशेस, अनियमित मासिक पाळी, मूड बदलणे आणि झोपेचा त्रास अशी लक्षणे दिसून येतात.
पेरीमेनोपॉजसह गर्भधारणा होऊ शकते का? तर होय. पेरीमेनोपॉजच्या टप्प्यात तुमची मासिक पाळी अनियमित होते, पूर्णपणे बंद होत नाही. त्यामुळे अनियमित का होईना पण ओव्ह्युलेशन प्रक्रिया सुरू राहते. तसेच इस्ट्रोजेन, प्रोजेस्टेरॉन हे हार्मोनची पातळी कमी अधिक होत असते. मात्र रिप्रोडक्टिव्ह हार्मोनचे निर्माण कमी अधिक प्रमाणात होत असते. त्यामुळे महिला गर्भधारणा करू शकतात. अर्थात त्यासाठी फर्टिलिटी डॉक्टरांचा सल्ला आणि औषधोपचारांची निकड भासू शकते. दुसरं म्हणजे मेनोपॉज आहे. या अवस्थेत अंडाशय एग सोडणे आणि इस्ट्रोजेन तयार करणे पूर्णपणे थांबवते. रजोनिवृत्तीच्या सामान्य लक्षणांमध्ये योनिमार्गात कोरडेपणा, रात्रीचा घाम येणे, वजन वाढणे आणि हाडे ठिसूळ होणे यांचा समावेश असू शकतो. तिसरं आहे पोस्ट मेनोपॉज. जेव्हा सलग बारा महिने मासिक पाळी येत नाही त्यानंतरचा काळ म्हणजे पोस्ट मेनोपॉज. या अवस्थेत पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज दरम्यान अनुभवलेली अनेक लक्षणे कमी होऊ लागतात किंवा पूर्णपणे बंद होतात. या टप्प्यात हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोग आणि ऑस्टिओपोरोसिस, हाडे ठिसूळ होणे यासारख्या दीर्घकालीन आरोग्यविषयक समस्या उद्भवू शकतात. त्याकडे दुर्लक्ष करू नये. मेनोपॉजनंतर गर्भधारणा कशी करावी? रजोनिवृत्तीदरम्यान गर्भधारणा करू इच्छिणाऱ्या महिलांनी फर्टिलिटी डॉक्टरांशी कन्सल्टेशन करणे महत्त्वाचे आहे. एक्सपर्ट फर्टिलिटी डॉक्टर तुम्हाला तुमच्या विशिष्ट परिस्थितीनुसार योग्य सल्ला आणि मार्गदर्शन देऊ शकतात. मेनोपॉजनंतर प्राकृतिक गर्भधारणा करणे अशक्यच आहे. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, पण फर्टिलिटी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतल्यास आधुनिक ए आर टी तंत्रज्ञानाचा वापर करून मेनोपॉजनंतरही गर्भधारणा शक्य आहे. फर्टिलिटी मेडिसिनचा वापर करून मासिक पाळी पुन्हा सुरू केली जाते आणि I V एफद्वारे गर्भधारणा करता येऊ शकते. मेनोपॉजची काही लक्षणे आहेत: अनियमित मासिक पाळी, उष्णतेच्या संवेदना जाणवणे, हॉट फ्लॅशेस, रात्री किंवा अनेकदा घाम येणे, झोप न येणे, स्लीप डिस्टर्बन्स, सतत मूड बदलत राहणे, मूड स्विंग्स, वजन वाढणे, ओबेसिटी, मेटाबॉलिझम कमी होणे, त्वचा कोरडी होणे, अधिक प्रमाणात केस गळती, हृदयाचे ठोके वाढणे, सतत डोकेदुखी होणे, हेडॅक, थकवा, योनिमार्गात कोरडेपणा, कामवासना कमी होणे, हाडांची झीज होणे आणि सांधेदुखी, रिप्रोडक्टिव्ह हार्मोन कमी होणे, ओव्हरीज एग्ज रिलीज करणे थांबवतात. मेनोपॉजची काही कारणे: अनुवंशिकता, खालावलेली जीवनशैली, ऑटोइम्युन डिसऑर्डर, केमोथेरपी आणि रेडिओथेरपी उपचार, धूम्रपान किंवा मद्यपान, ओव्हरियन सर्जरी, ओव्हरी काढून टाकलेली असणे.
मेनोपॉजनंतर गर्भधारणेसाठी ट्रीटमेंट. रजोनिवृत्ती स्त्रीची पुनरुत्पादक वर्षे संपतात. सामान्यतः मासिक पाळी बंद होते. याचा अर्थ असा की तिचे शरीर यापुढे स्त्रीबीज निर्माण करण्यास किंवा गर्भधारणेला आधार देण्यास सक्षम नाही. तरी काही आधुनिक पद्धतींचा वापर करून गर्भधारणा करणे शक्य आहे, जसं की hormone replacement therapy H R T. यामध्ये इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन हार्मोन रिप्लेस केले जातात, ज्यामध्ये गर्भधारणाची शक्यता सुन सुधारण्यास आणि गर्भाशयातील अस्तर बनण्यास मदत होते. In vitro fertilization. In vitro fertilization I V F हे मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे सहाय्यक पुनरुत्पादन तंत्र आहे, ज्यामध्ये लॅबमध्ये स्त्रीबीज आणि शुक्राणू फलित करून भ्रूण बनवतात आणि भ्रूण हे भ्रूण जे महिलेच्या गर्भाशयात ट्रान्सफर करून ज्यामुळे गर्भधारणेची शक्यता वाढते. तिसरं आहे एग डोनर प्रोग्राम. स्त्री डोनरचे एक पुरुष पार्टनर ज्या शुक्राणूंसोबत फर्टिलाइज करून बनवलेला गर्भ मातेच्या गर्भाशयात ट्रान्सफर केले जातात. चौथा आहे ओव्हरियन टिश्यू ट्रान्सप्लांटेशन. हे उपचार अंडाशयांना एग्स प्रोड्यूस करण्यास आणि पुन्हा प्रजनन क्षमता प्राप्त करण्यास मदत करते. तसेच इतर अनेक प्रगत रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी आहे, जसे की intracytoplasmic sperm injection I C S I, pre implantation genetic testing P G T आणि gamete intrafallopian transfer G I F T, ज्यांच्या विशिष्ट प्रकरणांमध्ये विचार केला जाऊ शकतो. आता मेनोपॉजवर काय उपचार पद्धती आहे ते मी तुम्हाला सांगते. लंडनमधील वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या डॉक्टर बाक यांनी आपली वैद्यकीय प्रॅक्टिस चालू केली. कालांतराने आवड म्हणून त्यांनी बॅक्टेरियोलॉजिकल लॅबमध्ये संशोधनाचे कामही चालू केले. डॉक्टर हनीमन यांच्या होमिओपॅथीचाही त्यांनी अभ्यास केला. याच सुमारास त्यांनी फुलांवरही संशोधन केले. या सर्वातून त्यांनी आपले फुलांच्या संदर्भातले पहिले संशोधन प्रसिद्ध केले. आपल्या कारकिर्दीत त्यांनी व्यक्तींचे काही गट अधोरेखित केले. मानवी स्वभावांच्या निरीक्षणातून त्यांचे पडणारे विविध गट, प्रत्येक रोगामागची खरी कारणपरंपरा आणि निसर्गातील फुलांचे अर्क यांचा एकत्रित उपयोग करून त्यांनी एक नवीन स्वतःला स्वतः बरे करण्याची उपाययोजना शोधून काढली. हीच ती फ्लॉवर रेमेडी किंवा पुष्पौषधी. ही पद्धत काय आहे ते बघूयात. एकूण अडोतीस पुष्पौषधी डॉक्टर बाक यांनी शोधून काढल्या आहेत. होमिओपॅथीच्या सारख्या पांढऱ्या साखरेच्या गोळ्यांवर पुष्पौषधींचे थेंब टाकून ही औषधे बनवली जातात. दिवसातून चार चार गोळ्यांचे तीन चार डोस अशी काही औषध योजना असते. प्रत्येक व्यक्तीनुसार तिच्या त्या त्या वेळच्या गरजेनुसार औषध योजना बदलते. एखाद्या हट्टी आणि तापट मुलाच्या हट्टीपणासाठी आणि तापटपणासाठीचा उपाययोजना कालांतराने फक्त त्याच्या हट्टीपणापुरताही राहू शकते.
आणि हे एखाद्या व्यक्तीच्या डिप्रेशनसाठी फक्त दोन तीन आठवडेच औषध द्यावे लागेल. अतिशय हुकुमशाही प्रवृत्तीच्या व्यक्तीला बराच काळ काही औषधांचे कॉम्बिनेशन द्यावे लागते. ही औषधे कोण देऊ शकतो? तर अडतीस औषधांच्या विविध कॉम्बिनेशनने तुम्ही आपले औषध तयार करू शकता. तुम्ही स्वतः स्वतःचे डॉक्टर बनू शकता किंवा अगदी जवळची व्यक्ती जी तुम्हाला नीट ओळखते ती व्यक्ती औषध औषधोपचार करू शकते. अर्थात त्यासाठी थोडे कष्ट घेऊन या सर्व थेरपीचा अभ्यास आणि काही मार्गदर्शन घ्यावे लागतात हे खरे आहे. ह्या पुष्प औषधीमुळे भावना आणि विचारात बदल होऊन वागण्यात देखील सकारात्मक बदल होतात. आयुष्यातील छोट्या मोठ्या अडचणीत बॅच फ्लॉवर रेमेडीज घेतल्यामुळे अनेक प्रकारे अडचणींवर मात करता येते. भावनिक अस्वस्थता दूर होऊन मनशांतीचा अनुभव घेता येतो. ध्येय गाठण्याच्या प्रवासात मनोबल, आत्मविश्वास, धैर्य आणि सातत्य प्रदान करणाऱ्या पुष्प औषधी ह्या वयाच्या कोणत्याही टप्प्यावर उपयोगी पडतात. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.